श्री स्वामी समर्थ. आज हा Swamimay life channel सुरू करून पौर्णिमेला एक महिना बरोबर पूर्ण झाला आणि बघता बघता पितृपक्ष झाला, नवरात्रही झाली आणि दिवाळी काही दिवसांवर येऊन थांबली आहे. 2025 हे वर्ष अगर याची बेरीज केली तर ती 9 येते आणि हे मंगळाचं वर्ष म्हणून अनेक जणांना खूप त्रास सहन करावे लागले. वर्षाच्या सुरुवातीपासूनच आपल्या आजूबाजूला अनेक नकारात्मक गोष्टी, भांडणं अशा घडत होत्या, सतत घडत होत्या आणि कुठेतरी याची अवतीभोवती नकारात्मकता दिसून येत होती आणि ह्या नकारात्मकतेमधून बरेच जण मानसिक नैराश्य, डिप्रेशन ह्या गोष्टींनासुद्धा फेस करत होते आणि म्हणूनच हा चॅनल श्री स्वामी समर्थ Swamimay life हा सुरू करण्याची एक प्रेरणा मिळाली. आज ह्या घडीला जर आपण श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप सतत अंतर्मनातून केला तर एक सकारात्मक ऊर्जा, एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन आपल्या स्वतःमध्ये, आपल्या आजूबाजूला तयार होतं आणि पर्यायाने आपल्या आजूबाजूचं जे निगेटिव्ह वातावरण आहे, नकारात्मक वातावरण आहे, ते हळूहळू आपल्याला सकारात्मक जाणवायला लागतं आणि अनेक संकटं, अडचणी, दुःख याच्यातून आपल्याला मार्ग सापडतो आणि आपण सकारात्मकतेने हळूहळू याच्यातून बाहेर पडतो. उद्या गुरुवार आहे. जरी तुम्हाला अभिषेकाची सेवा नाही जमली, वाचन नाही जमलं तर तुम्ही मंत्रजप नक्की करू शकता. माळ घेऊनही जप करायला तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही अंतर्मनातून स्वामींचा जास्तीत जास्त जप करा, कारण या कलियुगामध्ये जो नामजप सतत करत राहील तोच ह्या नौकेतून पार होणार आहे. आणि म्हणून जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करता येईल किंवा इतरांना स्वामी मार्गातून ज्या ज्या सेवा करता येतील, कुलदेवीची सेवा, पितरांची सेवा, आपलं कुलदैवत खंडोबा त्याची सेवा, आता दिवाळीला लक्ष्मी प्राप्तीची सेवा आपण आपल्याला ह्या चॅनलमधून सांगणार आहे. कारण की आज ह्या 2025च्या वर्षामध्ये अवतीभोवती जर आपण बघितलं तर बऱ्याच जणांनी त्यांच्या नोकरी गमावल्यात, काही काही लोकांना कर्ज झालेत, पैसे बरोबर येत नाही, आजार पण वाढलेत. आणि जर आपल्याला लक्ष्मी घरात आणायची असेल तर पहिल्यांदा आपल्याला अलक्ष्मी बाहेर काढावी लागेल आणि मग आपल्याला त्या लक्ष्मीला घरी आमंत्रण द्यावं लागेल आणि ती लक्ष्मी आपल्याकडे अखंड टिकून राहण्यासाठी सुद्धा आपल्याला सतत सेवा करणं, प्रयत्न करणं गरजेचं आहे. तरी उद्या गुरुवार आहे, जास्तीत जास्त श्री स्वामी सेवा मंत्र करा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा आणि त्यातून जी काही सकारात्मक ऊर्जा तुम्हाला मिळेल ती तुम्ही आमच्यासमोर ह्या आपल्या चॅनलमध्ये कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण आपले अनुभव दुसऱ्यासाठी स्वामी सेवा सुरू करण्याचा चांगला उत्तम मार्ग असू शकतो. श्री स्वामी समर्थ.